लाखो रुपये खर्च आणि मिळालं काय? प्लास्टिकचा डबा. हो, राजे शिवछत्रपती नगरमध्ये बनवलेलं लाखोंचं स्वच्छतागृह पाहिलं की एकच विचार डोक्यात येतो, हा भ्रष्टाचार नव्हे तर नागरिकांच्या चेहऱ्यावर सरळ फेकलेला अपमान आहे. आरसा हजारोंचा, बेसिन हजारोंचं, कागदावर सगळं सोन्यासारखं, पण प्रत्यक्षात एक प्लास्टिकचा खोका उभा केलाय आणि त्यालाच स्वच्छतागृह म्हणत शहराचा पैसा गिळला गेलाय. राजे शिवछत्रपती नगरमध्ये महानगरपालिकेनं अधिकृतपणे लाखो रुपयांचं बजेट पास केलं असेल. स्वच्छतागृह बांधण्याचं ठरलं, लाखोंची बिलं मंजूर झाली, साहित्य खरेदी दाखवलं गेलं. आरसा हजारोंचा, बेसिन हजारोंचं, टाईल्स उच्च प्रतीच्या, सुरक्षा पूर्ण, स्त्रियांसाठी स्वतंत्र सुविधा अत्याधुनिक. ही सगळी गोष्ट कागदावरच. आणि प्रत्यक्षात काय? एका स्वच्छतागृह म्हणून उभा केलेला प्लास्टिकचा डबा. ना भीती, ना सुरक्षा, ना धुरा, ना गुणवत्ता. फक्त एक स्वस्त प्लास्टिक केबिन, जणू तात्पुरतं बसवलेला पोर्टेबल बॉक्स. सगळ्यात धक्कादायक म्हणजे महिलांच्या स्वच्छतागृहात खिडकी तुटलेली, कोणतीही सुरक्षा नाही, कोणतीही गोपनीयता नाही. अशा असुरक्षित जागेत महिला जातील? ही सुविधा आहे की धोका? हे स्वच्छतागृह नाही, हे भ्रष्टाचाराचं दर्शन आहे. कागदावर वस्तू सोन्याच्या किमतीत खरेदी आणि जाग्यावर काही हजारात बसणारा प्लास्टिकचा बॉक्स. नागरिकांचा पैसा असा लुटला जातो आणि नंतर काम पूर्ण असा शिक्का मारून फाईल बंद केली जाते. अधिकाऱ्यांच्या पगारात वाढ आणि नागरिकांच्या सुरक्षिततेत घट. एका नागरिकानं संतापानं सांगितलं, इथं आरसा हजारोंचा असा दाखवलाय, पण जागेवर साधं काचही नाही. हा सरळ सरळ भ्रष्टाचार आहे. महिलांसाठी खिडकी तुटलेली स्वच्छतागृह ठेवणं म्हणजे त्यांना धोका देणं. ही सुविधा नाही, ही शिक्षा आहे. सार्वजनिक स्वच्छतागृह हे गरजेचं आहे. सौंदर्य नव्हे, सुरक्षा महत्त्वाची आहे. महिलांसाठी सुरक्षितता नियमांमध्ये प्राधान्य असायला हवं. जर या शहरात खिडकी तुटलेल्या प्लास्टिकच्या खोकीला स्वच्छतागृह मानलं जात असेल तर प्रश्न विचारणं गरजेचं आहे. पुरावे काढा, फोटो घ्या, I am सिटीझनवर पोस्ट करा आणि प्रशासनाला थेट विचारा, लाखो रुपये कुठं गेले? याला खर्च दाखवा आणि स्वच्छतागृह मान्य कसं? बदल तेव्हाच होतो जेव्हा नागरिक शांत बसणं थांबवतात. कागदावर सोनं, जमिनीवर प्लास्टिकचा डब्बा. हा विकास नाही, हा लूटमारीचा प्रकल्प आहे. आता नागरिक गप्प बसणार नाहीत. मी आहे सिटीझन, तुमचा आवाज, तुमची सुरक्षा आणि तुमच्यासाठीच लढणारं सत्य. अन्याय पाहिला तर कॅमेऱ्यात कैद करा आणि भ्रष्टाचाराला उत्तरदायी.